माहिती आहे काय होणार नाही, काय घंटा होणार नाही. आम्ही रेप करू, आम्ही जाणार मस्तपैकी जेलमध्ये, दोन तीन महिने केसवर केस चालणार, लोकांना राग येणार, लोक शांत होणार आणि पुढे काहीच होणार नाही, काहीच होणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये काहीतरी ठेवा आणि वेळ पडली तर ते एक शस्त्र काढा आणि तुमचं सेल्फ डिफेन्स करा. जर कायद्याच्या बंधनात राहून आपण हे करू शकत नाही, ते करू शकत नाही, तर कायद्यामध्ये राहून आपण काय करू शकतो ह्याचा अभ्यास मुलींनो करा. नमस्कार, मी Abhilasha Vartak, सामाजिक कार्यकर्ती. आजचा जो माझा हा व्हिडिओ आहे ना, हा स्पेशली सगळ्या महिलांसाठी हा व्हिडिओ आहे, सगळ्या मुलींसाठी आणि माझ्या बहिणींसाठी आहे आणि सर्व महिला वर्गांसाठी हा व्हिडिओ आहे. कृपया हा व्हिडिओ माझा पूर्ण बघा. कलकत्त्यामध्ये जे काही घडलं डॉक्टरांबरोबर, जे डॉक्टर महिला होती तिच्याबरोबर जे काही घडलं, हे ऐकून अंगावर शहारे येतात आणि नुसते अंगावर शहारे नाही येत तर खूप चीड येते, खूप राग येतो आपल्याला. पण ही घटना आपल्यासाठी नवीन नाही आहे, हे सर्रास होत आहे. मग कधी कलकत्त्यामध्ये होत आहे, तर कधी उत्तराखंडमध्ये होत आहे, तर कधी आपल्या महाराष्ट्रात होत आहे. आणि आपण काय करतोय, आपण शांत असतो. एक दोन तीन दिवसासाठी किंवा जास्तीत जास्त एका आठवड्यासाठी आपल्याला राग येतो आणि नंतर सगळं शांत होतं. मग ते हरामखोर लोक जे आहेत त्या लोकांना ना, जरा मी आता माझी लँग्वेज जी आहे ना ही सभ्यपणे वापरणार नाही आहे, कारण की त्यांची तेवढी लायकी नाही आहे. आणि ते लोक काय करतात, त्या लोकांच्या अंगावरती एक खरोच नसतो. एखाद्या बाईवरती रेप केल्यानंतर तिचे हात पाय तोडून, तिचं डोकं ठेचून तिची लीला वाट लावली जाते. आणि जे लोक तिच्यावर रेप करतात, काही लोक गँग रेप करतात, त्यांच्या अंगावरती एक छोटीशी खरोच नसते. आणि नंतरचं माहोल काय असतो, नंतर सगळे चिडलेले असतात, काही पॉलिटिशियन्स येतात, ते मोर्चे काढतात, जस्टिस जस्टिस जस्टिस. जस्टिस कसं मिळणार? अरे आपल्याला माहिती असतं की एखाद्या मुलीवरती रेप कोणी केला, कसा झाला, तिची हत्या कशी केली, तरी सुद्धा फास्ट ट्रॅकवरती केस जाऊन एका आठवड्याच्या आत निकाल लागला पाहिजे. निकाल लागत नाही. आणि मग काय होतं, कधी श्रद्धा होते, कधी अक्षता म्हात्रे होते. अक्षता म्हात्रे सहा जुलैला सहा जुलैला बिचारीला इतकं, ती ऑलरेडी मानसिक तणावामध्ये होती आणि तिच्याबरोबर जे क्रूरता झाली, आपल्या महाराष्ट्रात ती क्रूरता झाली. आज जर का छत्रपती शिवाजी महाराज असते तर काय केलं असते? हे एवढे दिवस, दीड महिना दीड महिना लागला असता का? नाही. कधीच त्याचे डोळे, हात, पाय आणि ज्या गोष्टीवर त्याला माज आहे ना, जी गोष्टीवर ते रेप करतो ना, ती छाटली असती. पण इथे असं काही होत नाहीये. कलकत्त्याला त्या डॉक्टर महिलाबरोबर इतकं घडलं आणि आत्ता आपण काय करणार, सामान्य माणसं आपण काय करणार, चला मोर्चे काढूया, चला जस्टिस जस्टिस ओढूया.
काही होणार नाही त्यांनी. फास्ट ट्रॅकवरती का केस गेली जात नाही? का इतके सारे पक्ष आहेत, इतके सारे पॉलिटिकल मोठे पार्टीज आहेत, वेगवेगळे पार्टीज आहेत, तुम्ही कसलं त्यांना हे करतात की नाही आम्ही सपोर्ट करतो किंवा आम्हाला त्याचं दुःख आहे. अरे नाही, हे सगळं बनावटीगिरी आहे. दुःख बिक्ख काही नसतं. तुम्हाला स्टँड घ्यायला पाहिजे. इथे नका ना आणू पॉलिटिक्स, इथे नका ना आणू पॉलिटिक्स. प्रत्येक पक्षांनी एकत्र या आणि त्या हरामखोराला दुसऱ्याच दिवशी किंवा तिसऱ्याच दिवशी फाशीवर चढवा ना. कोणाची वाट बघतायत तुम्ही? आत्ता मला हा व्हिडिओ स्पेशली मला सांगायचा आहे, माझा हा निरोप पोचवायचा आहे त्या महिलांसाठी. काही मुली असतात ज्यांना नाईट ड्युटी असते, काही मुली असतात जे स्पोर्ट्ससाठी बाहेर जातात, तर काही महिला असतात जे लोक काहीतरी वेगळं कोर्सेस करत असतात आणि त्यांना घरी यायला लेट होते. एक गोष्ट लक्षात ठेवा बायकांनो, मी तुम्हाला परत सांगते, जर का तुम्ही कामाला जात असतील, तुमची नाईट शिफ्ट असेल किंवा तुम्ही एखाद्या कोर्ससाठी वेगळ्या स्टेटमध्ये असेल किंवा वॉटेवर कोणत्याही कारणानिमित्त जर का तुम्ही बाहेर रात्री लेट येत असतील किंवा काही सकाळी असो का दुपारी असो, प्रत्येक आयांना मी हे सांगते की तुमच्या मुलीच्या बरोबर काहीतरी एखादी सेल्फ डिफेन्सची गोष्ट नक्की ठेवा. एखादा व्यक्ती जर का आपल्या अंगावर येतोय तर आपल्या संरक्षणासाठी आपण आता उभं राहिलं पाहिजे. तुम्हा सर्वांना आता जिजाऊ आई बनलं बनावंच लागणार. का तुम्ही की एखादा व्यक्ती येतोय आणि तुमच्याकडे सेल्फ डिफेन्स म्हणून काही नसतं, काहीच नसतं. मग ती कलकत्त्याची डॉक्टर महिला असो का अक्षता म्हात्रे, अक्षता म्हात्रे देवळात होती आणि तिच्यावरती गँग रेप होऊन तिचा मर्डर झाला. म्हणजे देव सांगतोय की उठा, आत्ता तरी जागे व्हा. देव असं सांगतोय की अरे तुम्हाला दोन हात मी का दिलेत, दोन पाय का दिलेत, त्याचा वापर करा. आज जर का ते हरामखोर, ते अक्करमाशी तीन लोक जर एका महिलेवरती जबरदस्ती करतात तर तुमच्याकडे काहीतरी सेल्फ डिफेन्ससाठी पाहिजे की नाही? काहीतरी ठेवा आणि घाला त्यांच्या डोक्यात. आत्ता गप्प बसू नका. कॅन्डल मार्चनी नुसतं जस्टिस बोलून काही होत नाही, कारण की हा सगळा बनावटीगिरी चाललेली आहे. जर का जर का ह्या गव्हर्नमेंट मग कोणताही प्रत्येक पॉलिटिकल पार्टी प्रत्येक पॉलिटिकल पार्टी एकत्र जर आली ना तर न्याय मिळाला ना एक दिवस पण लागणार नाही. पण नाही, जरा मज्जा घेऊया ना आपण सगळ्या गोष्टीची. हे सगळं स्टॉप करा. मुलींना सांगते मी, परत परत सांगते, बाहेर पडताना तुमच्या बॅगेत, तुमच्या पॉकेटमध्ये काहीतरी अशी वस्तू ठेवा जेणेकरून तुमच्यावर कधी प्रसंग आला तर तुम्ही काढू शकतात. आज नाला सोपाराला देखील त्या बाई बाईला असं मारलं त्या मुलाने आणि तो मस्त बसलाय. काय झालं? अजून फाशी शिक्षा मिळाली नाही. त्यांना माहिती आहे काय होणार नाही, काय घंटा होणार नाही. आम्ही रेप करू, आम्ही जाणार मस्तपैकी जेलमध्ये, दोन तीन महिने केसवर केस चालणार, लोकांना राग येणार, लोक शांत होणार आणि पुढे काहीच होणार नाही, काहीच होणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये काहीतरी ठेवा आणि वेळ पडली तर ते एक शस्त्र काढा आणि तुमचं सेल्फ डिफेन्स करा. जर कायद्याच्या बंधनात राहून आपण हे करू शकत नाही, ते करू शकत नाही, तर कायद्यामध्ये राहून आपण काय करू शकतो ह्याचा अभ्यास मुलींनो करा. पण जर तुम्हाला वाटत असेल ना की नाही आता माझं इथे अंत होणारच आहे, तर मग लढून मरा, रडून नका मरू, लढा आणि मग मरा. कारण की या हरामखोरांना ना लगेच त्यांना कोणती शिक्षा मिळत नाही. हे दुर्दैव आहे आपलं, हे फार मोठं दुर्दैव आहे की काही त्यांना शिक्षा मिळत नाही. का? सगळं माहीत आहे ना, रेप कोणी केला, कधी केला, कसं मारलं, सगळं माहीत असताना पण फास्ट ट्रॅकमध्ये केस टाकली तरीसुद्धा दीड महिने ते लोक जिवंत आहेत. त्यामुळे आता टाईम आलाय, शस्त्र हातात उचला आणि स्वतःचं संरक्षण स्वतः करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.